सोर्य हो, चल्यक काय मधात पाणी लय जाऊ नका थांबा गडबड करू नका गावाकडे चला हो सोयो हो, थांबा थांबा सोरेव हो, आपल्या तर हा एक दिवस मात्र जाऊ नका पाणी जास्त आहे हो, सोऱ्या हो, वापस या सोयऱ्या वापस ये मी रोजचा हो गावातला हो अरे बाबा वापस ये बघू शकता मित्रांनो हा कवडीचा मित्र आहे मी त्याला परिचय विचारला पण तो ऐकायचं काय नाव घेत नाही पण लोक म्हणतात की तुम्ही व्हिडिओ घेऊ असतो त्याला वाचवायला पाहिजे होत पण तो काटावर होता त्यावेळेसच मी त्यांना खूप समजावून सांगण्याचे प्रयत्न केले पण आता बघू शकता आपण की तो पाण्यामध्ये गेलेले आहेत आणि मी जाणीवपूर्व व्हिडिओ घेत आहोत की मला जाणीव आहे याची की बाबा टू व्हीलर या ठिकाणी जाऊ शकत नाही आणि पाण्याचा दाब खूप असल्यामुळे टू व्हीलर आणि पा धाराच्या विरुद्ध दिशेला तो जात आहेत त्यामुळे मी समजावण्याचे प्रयत्न केलेले आहेत पण बघू शकता तो मित्र पाण्याच्या मधोभागी गेलेला आहे आणि खरोखरच या गोष्टीची मला खंत वाटते की मी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना कोणाचा तरी जीव वाचवण्यापेक्षा त्याचा व्हिडिओ घेत आहे पण नाहीलाच असतो मित्रांनो पाणी टोंगळ्याच्या वर गेलेलं आहे आणि त्या ठिकाणी मी जरी गेलो तरी काही करू शकत नाही कारण पाण्याच्या मध्ये भागी तो मित्र गेलेला आहे आणि खरोखरच आता पुढे काय घडेल याची मला काही माहिती नाही पण मित्रा तुला समजावून सांगतो मित्र वापस ये मित्र वापस ये त्या ठिकाणाहून गाडी वापस येऊ शकते बघू शकता मित्रांनो असे तरुण मुलं जीव धोक्यात घालून प्रवास करत आहेत मी त्यांना खूप समजावलं व्हिडिओ घ्यायच्या पहिले की निवगा मार्ग तुम्ही जाऊ शकता तो कवडीचा आहे मित्र त्यांनी मला असं सांगितलेलं आहे पण मित्र काय ऐकायचं नाव घेत नाही गाडी काटावर गेलेली आहे बहुतेक गाडी काढेल असं मला वाटते पण बघा गाडी वाकली बहुतेक गाडी पाण्यामध्ये मित्र जीव वाचा वापस या वापस या गाडी तुझे वापस या मित्र वापस वापसय ऐक माझ अरे यार सोली गाडी वापस, है वापस। गाड़ी ये वापस सोड गाडी ये, ये, ये वापस ऐकू ये अरे एक पाऊल टाकला तर पुढे डोक्या इतक्या खाले खूप घातक परिस्थिती आहे त्या अशा घातक परिस्थितीमध्ये माघार घेतलेली चांगली असते बाळा लवकर वापस ये तुम्ही गाडी सकाळी काढून देतो धन्यवाद तो माघारी फिरलेला आहे आणि त्याचा जीव वाचला आहे